नमस्कार, मी प्राची शिरकर. आपण पाहत आहात PrahaarNews Live. सर्वप्रथम प्रहार प्रेक्षकांना प्रहारकडून दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाईन्सने. देशभरासह महाराष्ट्रात दिवाळीचा मोठा उत्साह. नव्या वर्षाचा नवा संकल्प करत चैतन्यमय वातावरणात दिवाळी साजरी. दिव्यांच्या प्रकाशात आसमंत उजळून निघाला. मुंबईकरांसाठी आनंदाची बातमी आहे. ऑक्टोबर अखेरपर्यंत मंडाले चेंबूर मेट्रो मार्ग सुरू होणार. महाराष्ट्राचा 2047 पर्यंतचा विकासाचा रोडमॅप व्हिजन डॉक्युमेंटच्या मसुद्याला मंत्रिमंडळात मान्यता. व्हिजन डॉक्युमेंटनुसार आर्थिक तरतूद केली जाणार. पुराचा फटका बसलेल्यांना आणखी 648 कोटींचा मदत निधी मंजूर. राज्यातील 23 जिल्ह्यांमध्ये निधी वितरित करण्यास मान्यता. नुकसानग्रस्तांना मोठा दिलासा. तुळजाभवानी मंदिर विकास आराखड्यातील भूसंपादनासाठी 19 कोटींचा निधी मंजूर. जिल्हाधिकारी करणार निधी वितरण, तर भूसंपादनाला सुरुवात. महायुतीचा ॲटम बॉम्ब सगळ्यांचाच काम तमाम करेल. आधी निवडणुका लवकर घ्या म्हणत होते, आता पराभव दिसू लागल्यानं निवडणुका पुढे ढकलण्याची विरोधकांची मागणी. उपमुख्यमंत्री शिंदेंची टीका. दिग्गज अभिनेते असराणी यांचं निधन. वयाच्या 84व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. असराणी यांनी 350हून अधिक हिंदी सिनेमांमध्ये केलेलं काम. येत्या काही दिवसात सोनं चांदी आणखी महागण्याची शक्यता. 2026 मध्ये सोनं 1,60,000चा टप्पा गाठणार तज्ज्ञांचा अंदाज, तर चांदी तब्बल 2,40,000वर पोहोचण्याचा अंदाज. आज आणि उद्या मध्यम पावसाची शक्यता. कोकण, मध्य महाराष्ट्रासह पश्चिम महाराष्ट्रात विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज. भोसरी MIDC मध्ये सोसायटीत खेळणाऱ्या मुलांवर जर्मन शेफर्ड सोडल्याचा व्हिडिओ व्हायरल. जर्मन शेफर्ड सोडणाऱ्यावर नेटकऱ्यांनी केली टीका.